अभ्यास केला होता आणि शेतकऱ्याचा जो म- तुम्हाला मदत करायची म्हणजे तुम्हाला अभ्यास आठव- आठवतो. आता लाज वाटली पाहिजे. सहा हजार दोनशे सरकारने शेतकऱ्याच्या खात्यावरती पैसे टाकल्यात आणि भरघोस मदत म्हणतात. आणि लाजाने थोडा स्वतःला स्व- लोकांचं नाही तर स्वतःला लाजा. का शेतकऱ्याची जी चेष्टा चालवली ना, ज्या दिवशी या शेतकऱ्याला पिकवायचं बंद केलं ना, तुम्हाला माती सुद्धा खायला मिळणार नाही. शेतकरी माती सुद्धा शेतातली खाऊ देणार नाही तुम्हाला. आणि हे दिवस लवकरच येतील. शेतकऱ्याची चेष्टा थांबवा आणि हे जे आंदोलन.
आणि खासदारांनी लोकसभेची लढाई लढावं आणि संभाजी सेनेनं रस्त्यावरची.
आज संभाजी सेनेच्या वतीनं शेतकऱ्याला न्याय मिळवून देण्यासाठी व शेतकऱ्याला हक्काचं अनुदान मिळवून देण्यासाठी संभाजी सेनेच्या वतीनं आज औसा टी पॉइंट येथे रस्ता रोको करण्यात आला. आमचे संस्थापक अध्यक्ष सुधाकर भैया माने साहेब यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी रस्ता रोकोचं आयोजन होतं. रस्ता रोको करण्यामागचं कारण या वर्षी शेतकऱ्याचं शंभर टक्के शेतकऱ्यांचं या ठिकाणी पावसानं अतिवृष्टीनं नुकसान झालेलं आहे. त्या नुकसानामध्ये पूर्णपणे शेतातील पिके वाहून गेली, जनावरे वाहून गेली, काय माणसे वाहून गेली, तसंच शेत देखील नदीकाठच्या ओढ्याकाठच्या शेत देखील पूर्णपणे किमान पाच पाच दहा दहा फूट माती या ठिकाणी वाहून गेलेली आहे. एवढं नुकसान झाल्यावर देखील सरकारनं भरीव न निधी न देता शेतकऱ्याचं डोळे पुसायचं या ठिकाणी काम केलेलं आहे. संभाजी सेनेची एवढीच मागणी आहे या माध्यमातून की पूर्ण सरसकट शेतकऱ्यांना एकरी पन्नास हजार रुपये मिळाले पाहिजेत आणि ज्यांचे जनावरे दगावलेत, वाहून गेले, ज्यांच्या घराची पडझड झाली आहे अशा लोकांना प्रत्येकी दीड लाख रुपये मदत झाली पाहिजे. आणि सरकारनं जी निवडणुकीच्या अगोदर आम्हाला कर्जमाफीची जी आश्वासनं दिली होती ती कर्जमाफी संपूर्णपणे शेतकऱ्याची कर्जमाफी या महाराष्ट्रातली झाली पाहिजे, अशा मागण्या घेऊन या ठिकाणी संदर्भ घेऊन या ठिकाणी आम्ही रस्त्यावर उतरलो होतो. शेवटची एक मागणी साहेब आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी आतापर्यंत औसा टी पॉइंटला आम्ही उड्डाणपूल व्हावा असे वारंवार या ठिकाणी निवेदने केले, आंदोलन केले. साहेब या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सरकारला कळवतो, आजपर्यंत इथं पन्नास ते शंभर माणसं या ट्रॅफिकमध्ये या ठिकाणी चिरडली गेली, मेली गेली. असे असताना देखील शेतकऱ्याला या इथल्या प्रशासनानं या ठिकाणी उड्डाणपूल करू म्हणून असं लेखी आश्वासन देऊन देखील आज तागायत या ठिकाणी उड्डाणपूल झालेला नाही. हा उड्डाणपूल देखील त्वरित व्हावा. हे सर्व जर मागण्या संभाजी सेनेच्या आमच्या पूर्ण नाही झाल्या, शेतकऱ्याच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या, तर संभाजी सेना इथून पुढे ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन छेडल्याची नोंद घ्यावी.